आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. अंकलगी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेतील मल्लिकार्जुन माळी सेवानिवृत्त जंगी सत्कार सोहळा. जत प्रतिनिधी. अंकलगी तालुका जत गावातील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेचे ज्येष्ठ व लोकप्रिय शिक्षक श्री मल्लिकार्जुन माळी यांनी अठ्ठावीस वर्षाची अखंड व निष्ठेची सेवा बजावल्यानंतर आज शिक्षक पदावरून सेवानिवृत्ती स्वीकारली. त्यांच्या सन्मानार्थ गावातील ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, पालक, सामाजिक कार्यकर्ते व शाळेच्या शिक्षक वर्गाने मिळून जंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन केले. हा कार्यक्रम गावात मोठ्या उत्साहात पार पडला. सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली शिक्षकी पेशात पदार्पण केलेल्या मल्लिकार्जुन माळी सरांनी आपल्या सेवा काळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला. केवळ पुस्तकापुरते शिक्षण न देता संस्कार, शिस्त, चारित्र्य व सामाजिक जाणीव यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले. त्यांच्या मेहनतीमुळे व मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन समाजात आपले स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले आहेत. गावात शैक्षणिक वातावरण निर्माण करून ग्रामविकासातही त्यांनी मोलाचा वाटा उचलला आहे. सत्कार समारंभात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपला प्रेमळ सन्मान व्यक्त केला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे माळीसर व त्यांच्या पत्नीचा केलेला पारंपरिक पोशाखातील सत्कार होता. त्यांना फुलहार, शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली होती. यामध्ये शैक्षणिक विस्तार अधिकारी श्री अन्सार शेख यांनी उपस्थित राहून माळीसरांचा विशेष सत्कार केला. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की माळीसरांनी अठ्ठावीस वर्षाच्या सेवेत ज्या प्रकारे विद्यार्थ्यांसाठी कार्य केले ते कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये नैतिकता आणि शिस्त रुजली आहे. अशा शिक्षकांचा समाजाला अभिमान आहे. ग्रामपंचायत सरपंच परमेश्वर बिराजदार, उपसरपंच जुन्निसो संधी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, माजी विद्यार्थी व व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती जत तालुका अध्यक्ष अंबान्ना माळी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांनीही मनोगत व्यक्त करताना मल्लिकार्जुन माळी सरांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत भावनिक वातावरण निर्माण केले. या कार्यक्रमास विस्तार अधिकारी अन्सार शेख, विश्वनाथ मैत्री, केंद्रप्रमुख दर्याप्पा कट्टीमणी, मुख्याध्यापक सुरेश जेऊर, अप्पासाहेब गिरडे सर, दयानंद हितनळी, आजमाने सर, गोविंद कोरे, संतोष काटे, पिराप्पा हुवाळे, प्रल्हाद हुवाळे, सिकंदर शेख, प्रकाश माळी अनपुरे, शिक्षक बँकेचे संचालक फतू नदाफ, गांधी चौगले, केंद्रप्रमुख शिवशंकर माळी, च सूर्यकांत माळी, चनबसू चौगले, एस एस साबणे, अनिता कराजनकी, Vimal Pawar, Suvarna Biradar, Shashikala Mali, Nagamma Mali, Shobha Girde madam, Matesh Mali, Laxman Mali, Gunda Munje, Geeta madam, sarpanch Parmeshwar Birajdar, उपसरपंच जिनिसो सनदी, बसवराज बिराजदार, वरिष्ठ मुख्याध्यापक वाय बी माळी सर. कार्यक्रम प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार विश्वनाथ म्हेत्रे, अनिता कराजनके या शिक्षकांनी केले. तर संपूर्ण सोहळ्यामुळे गावात उत्साहाचे वातावरण होते.
ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಲ್ಲಿ ಕ್ಲೇಶ ಕಳೆದು ಸದ್ಗತಿಯ ಕೊಡುವು ನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಲ್ಲಿ ಕ್ಲೇಶ ಕಳೆದು ಸದ್ಗತಿಯ ಕೊಡುವು ನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ. ಯೋಗ ಬರುವುದಮ್ಮ ಶುಭಯೋಗ ಬರುವುದಮ್ಮ, ಯೋಗಿ ಬರುವು ನಮ್ಮ ಶುಭಯೋಗ ಬರುವುದಮ್ಮ. ರಾಘವೇಂದ್ರ ಗುರುರಾಯ ಬಂದು ಭವರೋಗ ಕಳೆವನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಮನವ ತೊಳೀರಮ್ಮ ಭಕ್ತಿಯ ಮಣೆಯ ಹಾಕಿರಮ್ಮ, ಮನವ ತೊಳೀರಮ್ಮ ಭಕ್ತಿಯ ಮಣೆಯ ಹಾಕಿರಮ್ಮ. ಧ್ಯಾನದಿಂದ ಕರೆದಾಗ ಬಂದು ಒಳಗಣ್ಣು ಬೆರವನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ಹಿಂದೆ ಬರುವು ನಮ್ಮ ರಾಯರ ನೆರಳಿನಂತೆ ಹನುಮ, ಹಿಂದೆ ಬರುವು ನಮ್ಮ ರಾಯರ ನೆರಳಿನಂತೆ ಹನುಮ. ಹನುಮನಿದ್ದಡೆ ರಾಮನಿದ್ದು, ಹನುಮನಿದ್ದಡೆ ರಾಮನಿದ್ದು ನಿಜ ಮುಕ್ತಿ ಕೊಡುವು ನಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ. ವಾರ ಬಂತಮ್ಮ ಗುರುವಾರ ಬಂತಮ್ಮ, ರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ ಗುರುರಾಯರ ನೆನೆಯಮ್ಮ.
ಪೂಜ್ಯರೇ ನಿಮಗೆ ವಂದನೆ, ಬದುಕನು ರೂಪಿಸಿ ಹರಿಸಿರುವ ಪೂಜ್ಯರೇ ನಿಮಗೆ ವಂದನೆ, ಪೂಜ್ಯರೇ ನಿಮಗೆ ವಂದನೆ. ಅಳತೆಯ ಮಾಡಲು ಆಗದು ಸಹನೆ ಕರುಣೆಯ ಸಾಗರ, ಅಳತೆಯ ಮಾಡಲು ಆಗದು ಸಹನೆ ಕರುಣೆಯ ಸಾಗರ. ಬರಿಯದೆಯಲ್ಲಿ ಹಚ್ಚಿ ನಿಂತಿರಿ ಅರಿವಿನ ಹಣತೆಯ ಸಾವಿರ, ಬರಿಯದೆಯಲ್ಲಿ ಹಚ್ಚಿ ನಿಂತಿರಿ ಅರುವಿನ ಹಣತೆಯ ಸಾವಿರ. ಅಕ್ಷರ ಕಲಿಸಿದ ಗುರುವೇ ನಿಮಗೆ ಸಾವಿರ ಸಾವಿರ ವಂದನೆ. ಬದುಕನು ರೂಪಿಸಿ ಹರಿಸಿರುವ ಪೂಜ್ಯರೇ ನಿಮಗೆ ವಂದನೆ, ಪೂಜ್ಯರೇ ನಿಮಗೆ ವಂದನೆ. ನಿಂತ ನೆಲವನೇ ಸ್ವರ್ಗ ಮಾಡಿದ ನಂದನವನದ ದೇವರು, ನಿಂತ ನೆಲವನೇ ಸ್ವರ್ಗ ಮಾಡಿದ ನಂದನವನದ ದೇವರು, ನಿಮ್ಮಯ ತ್ಯಾಗ.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.